Hi, welcome back to our channel. आणि आज आहे बुधवार, वेनसडे. सो आज अवनीची तीनची स्कूल होती, त्याच्यामुळे थोडं आरामात सगळ्या गोष्टी होत आहेत. Because सकाळी लवकर कोणालाही जायचं नसतं, ना अवनीला जायचं असतं ना अक्षयला जायचं असतं. Because अक्षय अकरा वाजता सलून खोलतो, अकरा ते रात्री जोपर्यंत क्लस कस्टमर आहे तोपर्यंत, म्हणजे मिनिमम दहा तरी टायमिंग आहे बंद करायचं. त्याच्यामुळे सकाळी तो जास्त कोण नसतं, त्याच्यामुळे तो अकरा वाजताच जातो आणि सलूनमधली मुलगी पण दहा वाजता सॉरी अकरा वाजताच येते. आणि मग मी म्हटलं आता काय बनवायचं काय बनवायचा विचार केला, तर मग म्हटलं मच्छी बघायला गेली होती, बट बरोबर नव्हती आणि पाचशेचे दोन हलवे बोलत होता. म्हटलं नको जाऊ दे, चिकनच घेते. मच्छी आत्ताच खाल्ली होती म्हणून म्हटलं चिकनच आणते, रविवारीच खाल्ली होती. मग चिकन आणलं, पाव किलोच आणलं because आम्हाला पाव किलो चिकन तिघांना पुरतं. ॲक्च्युली जास्त आम्ही चिकन खात नाही, मटणच खातो, बट मला जरा थोडं लवकर करायचं होतं कारण तीन वाजता अवनीची स्कूल होती, म्हणून मग म्हटलं जाऊ दे चिकनच आणते. तिथे दुकान पाहिजे चिकनचंच भेटलं मला, तर मग मी चिकनच आणलं. स्वच्छ व्यवस्थित धुतलं वगैरे आणि त्याला आलं लसणाची पेस्ट आणि थोडासा चिकन मसाला लावून ठेवलाय थोडा वेळ, तोपर्यंत माझं वाटण होईल, कारण वाटण नाहीये, वाटण असतं तर माझं पटकन जेवण झालं असतं. बट आता मी जास्तीचं, तुम्ही बोलत असाल हे खूप जास्ती झाले वाटणासाठी पाव किलोच्या चिकनसाठी, हो, बट मला फक्त चिकनसाठीच नाही यूज करायचं आहे, मला थोडंफार ठेवायचं सुद्धा आहे नंतरसाठी. ॲटलिस्ट एक दोन वेळा तरी मी ते यूज करेन, भाजी किंवा अजून दुसरं काही बनवणार असेल तर. मग ते थोडंसं राहिलं तर कसं बरं पडतं की पटकन मग भाजी आणली लगेच केलं वाटण टाकून, मग ते बरं पडतं. म्हणून मग मी थोडं जास्तीचंच वाटण वाटून ठेवते जेणेकरून मला नंतरला पण यूज होईल. असं नाही की ते आठ आठ दहा दहा दिवस नाही यूज करत मी, दोन तीन दिवसासाठीच यूज करते. त्याच्यामुळे मग मी थोडंसं, इतकं पण नाही जास्त बनवले की आठ दिवस पुरेल. सो हे सगळं मी साहित्य घेतलेलं आहे, कांदा, खोबरं, टॅमॅटो, आलं लसूण, कोथिंबीर. आणि माझ्याकडे ना मिरची नव्हती त्याच्यामुळे मग मिरची टाकली नाही, पण मी मिरची सुद्धा घेते वाटणामध्ये, कारण थोडासा फ्लेवर वेगळा येतो, त्याच्यामुळे मला आवडतं मिरची घ्यायला वाटणामध्ये. बट आता माझ्याकडे नव्हती तर मग म्हटलं जाऊ दे, तर नाहीये तर काय करणार, म्हणून मग मी नाही घेतली. त्याच्यानंतर मग आता मी कांदा आहे तो आता फ्राय करून घेते व्यवस्थित, म्हणजे चांगला कांदा फ्राय झाला तर मग वाटण पण ते चांगलं होतं. त्यामुळे आता प्रत्येकाची पद्धत वेगळी असेल, मी प्रत्येक वेळेस सांगते की प्रत्येकाची पद्धत वेगळी असेल, because कसं असतं ना की काही लोकांनी कमेंट करतात की आम्ही पण असंच करतो किंवा ताई तुम्ही चुकीचं करताय. तर मग मला हेच सांगायचं की प्रत्येकाला प्रत्येक जो ज्याला ज्याला जसं जसं येतं तसं तसं तो बनवत असतो, त्याच्यामुळे कोणाला वाईट कमेंट करू नका, जो करतोय ते बघा.
असेल आवडत असेल तर लाईक करा, नसेल आवडत तर सोडून द्या, असं काही जबरदस्ती नसते. आणि त्याच्यानंतर मग मी आता चिकन फोडणीला देते. मी आता कांदा टोमॅटो वगैरे तर मी असं वरतून नाही टाकत, कारण कांदा टोमॅटोची प्युरी मी ऑलरेडी केलेली आहे. आणि मी फक्त आता तेजपत्ताच टाकणार आहे फोडणीला आणि डायरेक्टली वाटण टाकणार आहे, कारण का आपल्या वाटणामध्ये सगळं काही ऑलरेडी होतं, त्याच्यामुळे मला परत वाटत नाही की परत ते टाकावं. काही लोक टाकत पण असतील पण मी नाही टाकत. मग मी डायरेक्टली ते तेजपत्ता टाकला आणि डायरेक्ट वाटण त्याच्यामध्ये टाकलं आणि मग ते फ्राय केलं प्रॉपर. आणि मग ते प्रॉपर फ्राय झाल्याच्या नंतर त्याच्यामध्ये सगळे मसाले मिक्स केले. जसं की माझ्याकडे मी खूप सारं काही टाकत नाही, खूप लोक टाकत असतील, माझ्याकडे जे अवेलेबल आहे जे असतं घरात तेच मी टाकते. जसं की का हळद टाकली आहे, मिरची पावडर आहे आणि धना पावडर आणि आपला जो मालवणी जो मसाला असतो नॉर्मलवाला तो मसाला आणि मीठ आणि चिकन मसाला तो मी अगोदरच टाकला होता, बट थोडासा परत टाकला, म्हणजे चवीसाठी टाकला. सो हे बघा कसं असं छान कलर सुद्धा येतो. जी माझ्याकडे मिरची पावडर आहे ते आमच्याकडे महाराष्ट्र म्हणून आहे एक दुकान, तिकडे ते स्वतः घरगुती बनवतात आणि खूपच छान असते तिकडची मिरची पावडर आणि कलर पण खूप छान येतो. मी जास्त नाही टाकत, थोडीशीच टाकते, कारण तो बोलला की जास्त नाही टाकायची, थोडीच टाकत जा करून. आणि ती महाग पण भरपूर आहे, त्याच्यामुळे मग म्हटलं थोडी थोडीच टाकावी. आणि आता हा जो मसाला आहे तो उरलेला म्हणजे माझं वाटण तो मी आता डब्यामध्ये भरून ठेवते स्टोरेजसाठी, जेणेकरून मला नंतर एक दोन दिवसामध्ये यूज करायला होईल म्हणून मग मी ठेवून देते. ते बरं पडतं, तुम्ही पण करत जा जर कोणी करत नसेल तर. बट काय काय जणांना कसं असतं की म्हणजे व्यवस्थित जेव्हा भाजी बनते तेव्हाच वाटण वाटलेलं आवडतं. खूप जण अशी आहेत, मला पण आवडतं, बट कधी कधी कसं घाई असते, आपण जर कुठून कुठे बाहेर गेलो आणि लगेच घरी आलो तर घरी जेवण बनवायचं असतं, तर वाटण तयार असेल तर आपलं कसं फटाफट जेवण होतं, त्याच्यामुळे कधी कधी ते फायदेशीर पण ठरतं. मग मी सगळं व्यवस्थित हे केलं. मग नंतर सगळं साफ पण करत होती ओटा, कारण खूप घाण घाण होत होता वटा ओटा सॉरी, त्या कारणामुळे थोडं मध्ये मध्ये फंबल होत असेल बोलताना, पण समजून घ्या, व्हॉइस ओव्हर देते तर थोडं कन्फ्युजन असतं बोलताना, त्याच्यामुळे तुम्ही आपलीच माणसं असल्या कारणाने थोडं समजून घ्या. आणि मी आता सगळं ओटा वगैरे क्लीन केल्याच्या नंतर मग अवनीची तयारी केली, कारण तिला स्कूलला जायचं होतं. तिची खूप नाटकं असतात, मला वेणीच पाहिजे, बोच पाहिजे. तिला म्हटलं फक्त तीन तास स्कूल आहे तर बो बांधून जा. मग तिचे मी दोन असे बो बांधले वेण्यांना. आणि तिथं कंपल्सरी तिला एकदम व्यवस्थित जायचं असतं, तिला कुठेही हे नसतं पाहिजे कमी जास्त. सो आता मी तिला वेण्या वगैरे घालणार आणि मग ती स्कूलला वगैरे गेल्याच्या नंतर मग मी जेवून वगैरे सगळं आवरणार आणि मग मी मला थोडा वेळ आराम करायचा असतो, सो मी झोपते. आणि जास्त करून दुपारचं मी एडिटिंगलाच टाइम देते, थोडं एडिटिंग करत असते त्याच्यामुळे. आणि मग आता हे सगळं झाल्याच्या नंतर ती येऊन आता आता ती स्कूलची तयारी झाल्याच्यानंतर ती आता स्कूलला जाणार, पण तिला पहिले जेवायला दिलं because तिला चिकन, मच्छी, मटन हे फार आवडतं. आणि माझं चिकन आता रेडी झालेलं आहे आणि तिचा हा ताट आहे, तिला भात आणि हे दिलं, तिला चपाती आवडत नाही, भाकरी आवडते.
सो अवनी पण स्कूलला गेली, माझं पण जेवण वगैरे झालं, अक्षय सुद्धा जेवला. जेवल्यानंतर आपली सगळ्यांची जी मोस्टली कामं असतात, भांडी, कचरा काढणं, बाकी सगळं आवरणं, त्या सगळ्या गोष्टी मी सगळ्या केल्या आणि मग झाल्याच्या नंतर मग मी माझी कामं झाली. सो आता हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. भेटूया आता आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. श्री स्वामी समर्थ. बाय.